आज पहिलाच दिवस होता. पहिल्या दिवशी पाच किलो तिळाची चटणी इथे केली आहे. इतका खमंग वास सुटला आहे चटणीचा आणि खूप मस्त झाली, खूप टेस्टी झाली आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मस्त सकाळी सकाळी बाप्पांची पूजा झाली आहे. आईने जास्वंदीची फुलं पाठवली होती, तीच बाप्पांना वाहिली. आणि आता रोजच्याच सारखी सकाळी आपल्या पूजाची टिफिनची तयारी. आज पूजासाठी ना मस्त काकडीची भाजी बनवणार आहे. आता तुम्हाला वाटेल ताई काकडीची तुम्ही कोशिंबीर बनवतात, आपण सॅलड म्हणून काकडी खातो, काकडीची भाजी कशी, तर काकडीची भाजी पण बनवतात, खूप छान लागते, पूजाला खूप आवडते. तर मी तिच्यासाठी बनवते. आणि दोनच काकड्या इथे घेतल्या आहे साळून. आणि आज भाजीला काही नव्हतं ना, म्हणून मग मी काकडीची भाजी बनवते. काकड्या आहे ना अशा बारीक कापून घेतल्या मी. आणि याला एक कांदा पण कापून घेणार आहे. कांदा थोडासा बारीकच कापायचा, एखादा टोमॅटो टाकला तरी पण चालेल, पण मी टोमॅटो वगैरे काही टाकत नाही आहे, फक्त कांदा कापून घेतला. आणि पूजाच्या भाज्यांना मी जे तेल वापरते ना ते लाकडी घाण्याचं आहे, प्युअर नॅचरल, आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, याने वजन पण वाढत नाही, त्यामुळे हेच तेल मी तिच्या भाज्यांसाठी यूज करत असते. आता कढई ठेवलेली शेगडीवरती, थोडंसं तेल कढईमध्ये टाकून घेतलं. तेल थोडंफार गरम झाल्यानंतरच यामध्ये मग फोडणी टाकायची, थोडीशी मोहरी आणि थोडंफार जिरं, लसूण वगैरे काही सोललेला नव्हता मग मी नाही टाकला, हळद टाकली आणि कांदा. यामध्ये कढीपत्ता आणि बारीक कापलेली हिरवी मिरची टाकली ना तरी पण छान लागते, पण कढीपत्ता नव्हता तर मग मी तो काही टाकला नाही. कांदा आता थोडासा गुलाबी रंगावरती परतवून घेते आणि यामध्ये मी लाल तिखटच टाकते. लाल तिखट थोडंसं टाकलं आणि पुन्हा हे चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये बारीक कापलेली काकडी टाकायची. काकडी टाकल्यानंतर मग यामध्ये चवीनुसार थोडंफार मीठ टाकायचं. कोथिंबीर असली तर बारीक कापून टाकायची, माझ्याकडे नव्हती मग नाही टाकली. आणि यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर न करता वाफेवरतीच ही भाजी शिजवायची आहे. पाच मिनटं वाफवल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा एखादा दोन चमचे कूट टाकायचा आहे, थोडासा जाडसर. तर इथं मी एक दीड चमचा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. नाही टाकला तरी पण छान लागते भाजी, पण शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे अजून पण मस्त लागते, म्हणून मग मी टाकला. आणि पुन्हा हे थोडंसं परतवून घेणार आहे. आता भाजी झाल्यासारखीच होती, एकदम मस्त ही काकडीची भाजी लागते, नक्की करून बघा. आणि सकाळचा टिफिन रोजच्या रोज काही मी तुम्हाला शेअर करत नाही पूजाचा, पण कधीतरी मी तिला चपाती भाजीपोळी असं देते, नाहीतर पराठे, थालीपीठ किंवा मोड आलेली कडधान्य सुकी अशी थोडीफार परतवून देते मसाल्यामध्ये, तशी पण छान लागतात. आता पूजाचा टिफिन पण इथे रेडी झाला होता. खूप मस्त फुलं आलेली या झाडाला. हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता इव्हिनिंगची वेळ म्हणजे संध्याकाळ झालेली आहे, साडेपाच वाजले आणि वातावरण तुम्ही बघू शकता. आईच्या गार्डनमध्ये उभी आहे मी इथे.
माहेरी आली आहे, तुम्हाला माहितीच आहे. काल पण मी माहेरी आली होती कारण मला चटण्या करायच्या होत्या आणि आज पण मी इकडे आली आहे कारण आईने मला बोलवलं. काल आपला व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, चटण्या वगैरे सर्व काही मी तुम्हाला दाखवल्या. आणि कालचा व्हिडिओ बघ पडल्यानंतर ना खूप साऱ्या ताईंच्या क कमेंट आल्या, ऑर्डर आल्या चटण्यांसाठी. तर अर्चनाला बरेच कॉल आले, मेसेज आलेले व्हॉट्सअपवरती. ती बऱ्याच ताईंशी बोलली आणि खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर केल्या आहे आपल्या चटण्या. तर तीच सर्व काही घाई गडबड चालू आहे त्यांची, कारण अचानक त्यांना कॉल यायला लागले आणि घरामध्ये तीळ, खुरसणी, मिरची, लसूण, शेंगदाणे असं काही नव्हतं. तर मग आईने ना मार्केटमधून ते सगळं आणलेलं आहे, जेवढ्या ऑर्डर आलेल्या आहे तेवढं आणलेलं आहे. मग नंतर ऑर्डर आल्यानंतर तर आणावंच लागेल भरपूर क्वांटिटीमध्ये. पण मग ती बोलली आता इव्हिनिंग झालेली ना, तर मग सकाळी फ्रेशमध्ये सर्व काही बनवणार आहे, म्हणून मग तिने मला बोलवलं. तर आता घरात जाऊन बघू तिने काय काय आणलेलं आहे. आणि खरंच तुम्ही सर्वांनी खूप छान मस्त प्रतिसाद दिला आहे चटण्यांबद्दल. तर आई आणि अर्चना दोघी मिळूनच करणार आहे चटण्या. आणि खरंच घेऊन बघा नक्की, एक वेळेस ट्राय करा, टेस्ट करा, आवडल्या तर नक्की मागवा. चला घरात जाऊ आता. आईने इथे चटण्यांसाठी हे सर्व काही साहित्य आणलेलं आहे. सिटी फ्रेश मॉलमधूनच आणल्या तिने हे सर्व वस्तू, कारण मॉलच्या वस्तू कशा नीटनेटक्या निवडलेल्या असतात, त्यामध्ये काडी कचरा असं काही नसतं, त्यामुळे मग त्या बऱ्या पडतात वापरायला. आणि हे एक एक किलो तिळाचे पॅकेट, ताटात सॉल्ट आणले तिने, बारीक मीठ आणि जवस आणली. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई जवसची पण चटणी करा, तर ही जवसची चटणी ना वेट लॉससाठी खूप भारी आहे. तर याची चटणी केल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच कशी करते. आणि खुरसणीचे पण पॅकेट आणलेले, तर खुरसणीमध्ये खडा वगैरे काहीच नाही आहे, एकदम साफ स्वच्छ केलेली आहे पॅकेटमधली खुरसणी. याला कराळं पण म्हणतात, बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या आहे मला, पण आम्हाला माहीत नाही कारण आमच्याकडे तर खुरसणी असंच म्हणतात. आणि शेंगदाणे पण चांगल्या क्वालिटीचे आणलेले आईने. आता घरचे शेंगदाणे नाही आहे आईला, माझ्या हे घरचे, पण आईकडे घरचे काही नाही आहे, त्यामुळे तिने असे पॅकेटमधलेच आणले. तू बाळा काय करते तू? अभ्यास. तू शिवदादाची वही आणि पेन्सिल घेतलं आणि त्याला तसंच बसवलं. हा शिव अभ्यास करतोय का? आणि अर्चनाचं काय चालू आहे?
खूप ऑर्डर आलंय, सकाळपासून जेवायला पण वेळ नाहीये.
हा
पहिल्याच दिवशी एवढ्या ऑर्डर आलंय.
आता अर्चनाला मिनिटावर पण सवड नाहीये. आता अर्चना सारखी यावा सुपडं घेऊन पण बसले आणि टाईप पण करतेय आणि पेन ऑर्डर पण लिहितेय.
ऑर्डरी पण लिहिते.
लसूण सोलता सोलता का?
हो, लसूण सोलता सोलता ऑर्डर लिहिते.
चालू दे चालू दे, रिकामी रिकामी बोर होत होती ना, आता चालू दे काम.
ताईंनी चांगलंच कामाला लावलंय.
हा सर्व काही चटण्यांची तयारी अर्चनालाच करावी लागते. लसूण सोलणं असो, मिरच्या निवडणं, आज आई बसल्या बसल्या सर्व काही भाजत असते, दोघी मिळूनच करतात सर्व चटण्या.
तर सर्व काही घरातले काम आवरून दोघी सासू सुना मस्त गृह उद्योग छोटासा घरगुती चटण्यांचा सुरू केलेला आहे आणि चांगला शुभारंभ झालेला आहे. मस्त चालू आहे त्यांचं.
आईच्या आजच्या चटण्या कशा झाल्या, कशा लागल्या ते पण आईला कमेंट द्वारे सांगा, कारण आईला पण ऐकायला खूप भारी वाटेल.
आईना आता मिक्सर आणायला चालली मार्केटमध्ये, कारण मिक्सर चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं आणायचंय त्यांना, म्हणजे चटण्यांना लागेल ना म्हणून. मी कालचा व्हिडिओ टाकल्यापासून अर्चनाला सारखे कॉल मेसेज येत आहे. बिचारी लसूण सोलते, एकीकडे व्हॉट्सअपवरती पण तुमच्याशी बोलते. बऱ्याच ताईंची नावं वगैरे तिने वहीवरती लिहून घेतलेली आहे. आणि आई आणि भाऊ आहे ना चालले होते मिक्सर आणायला.
बाजलं.
चला मिक्सर आलं, मिक्सर.
पाहिजे का? अंशू, तुला एक माझं स्टँड पाहिजे का?
काय ग, घेते ना आता तू मिक्सर? घे चल.
अंशू, तुला एक माझं स्टँड पाहिजे का?
धर ना.
काय? पाच हजार पाचशे रुपये पाचशे.
पाच हजार? बापरे, खूप रेट आहे.
पाच हजार पाचशे.
आई, तुम्ही गेल्यापासून पण मी सारखं
कोणत्या कंपनीचं आणलं?
भिंगारीला पाहिलं तर काय म्हणजे एकच आत्या दोन आत्या.
ए हे लय जबरदस्त आहे गो, भारी आणलं ग.
कलर पण छान आहे माझ्या राशीला.
हा ना, रंग <laughs> कलर
हे वॉरंटी कार्ड हे बाय, याला पाच वर्ष मोटर वॉरंटी तुम्हाला बदलून भेटल.
ऐक ना अर्चना. छान आहे रे.
भांडे पण किती भारी बघ ना. माझ्यासारखं भेटलं का ज्युसरच? ज्यूसच
नाही ते नसेल.
तो ते ज्यूसचं मिक्सर ते का ते नाही का?
ते नाही काय? नाही, ह्याच्यात किती भांडे?
तीन भांडे.
तीन भांडे का? हा, हे मोठं
आता आहे ना आई, ते घरातच राहून द्यायचं नाही, आपलं बाहेरच ठेवायचं
भांड पण हेवी आहे बरं का, असं जड आहे.
हे ना फक्त यालाच वापरायचं, आपलं आपलं घरातलं घरात.
याच्यात बारीक मिरची होणार बरं का, चिकन आपण जे शेंगदाणे हे रोजचं दळतो ना, हे भांड हे.
हा होईल ना. हा हम्म.
आणि आपल्याला.
आईला आधीचं पण मिक्सर आहे, पण ते एवढं काही खास चालत नाही. अधूनमधून आहे ना ते गरम झाल्यानंतर बंद पडतं, म्हणून मग त्यांनी ना हे मिक्सर आणलं तर खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. आणि त्यानंतर मग आई बोलली की आपण आता तिळाची चटणी करू. तर आम्ही बाहेरच्या ओट्यावरतीच बसलोय, कारण हवेशीर छान वाटतं असं काही बनवायचं म्हटलं का. तर इथे कढईमध्ये आता तीळ भाजायला सुरुवात केलेली आहे आणि मी जरा वेळ तिथेच होती, तर म्हटलं चला थोडीफार आईला मदत करू. तर लसूण सोलायचा होता म्हणून मग मी लसूण सोलते. अंशू, तुला जेवायचंय का? काय खायचं?
भाजी पुरी.
भाजी पोळी नाही केली आज, मसाले भात केलाय.
मामा मामा शिवाने भाजी पुरी.
नाही आवडत भाजी पोळी? आवडते आता पण, आता मम्मीने तर मसाले भातच केला. हम्म. पाच किलो तीळ आम्ही असे मस्त खरपूस भाजले. शेंगदाणे पण असे खरपूस भाजून घेतले. हम्म.
आपलं गॅसचं काम झालंय.
हा गॅसचं काम झालंय आपलं. मिरच्या भाजून घेतल्या, लसूणही मस्त गरम भाजून घेतलाय. आणि अर्चना आली आहे मोठं पातेलं घेऊन
मसाले भात.
मसाले भात. त्यांना सांग टीव्ही बंद करा म्हणा.
बंद करा.
काकू काकू त्यांना घरात जाऊन पप्पाला म्हण टीव्ही बंद करा. पाहिले ना,
तुम्ही बंद करा.
हा, जेवायला बाहेर या.
बाहेर जेवायला.
त्याला हे
तू हातात
अंशूची शेंडी
काढायला
शेंगदाणे घेतले.
नारद मुनी.
अर्चना, त्याला ही गॅस टाकी तिकडे ठेवायला.
का बरं राहू दे.
नाही नाही, इकडे सगळं दळायचंय ना.
तुम्ही बंद करा.
नाही, काय प्रॉब्लेम नाही, ते मिक्सर.
आई माणसाला बोलते.
होय तू बोलून आण मामाला, अण्णा दादाला, सगळ्यांना बोलून आण. आता आम्ही ना इथेच जेवणार आहे, बाहेरच हवेशीर मस्त वाटतंय. मी इथेच थांबले आज. आईला थोडीशी हेल्प केली, लसूण वगैरे सोलायला मदत केली.
कुठं पूजा
थोड्या वेळाने पॅकिंग वगैरे पण करायची आहे. हळू हळू हळू.
हो, एवढी गॅस टाकी का
गॅसचं काम काही नाही आता ना.
जाऊ दे, लागला तर परत.
आज फक्त तिळाची चटणी बनवतोय आम्ही,
आणि लागला तर
तिकडं मिक्सर करायचंय.
कारण उद्या बाकीच्या चटण्या बनवू.
एवढी गॅस टाकी काढून ती शेगडी पण.
आणि इथेच थांबली मग मी. आई म्हणे इथेच थांब, आता आपण काहीतरी इथेच बनवू. जास्त काही भूक कोणाला नव्हती, त्यामुळे मस्त उसळ घालून मसाले भात बनवला आहे अर्चनाने.
हा
त्यांना कोंडून ठेवायचं घरात.
आले ना तर कोंडून ठेवायचे घरात.
तिकडच्या दर्जाचा राव आणि इकडच्या दर्जाचा इकडच्या दर्जाचा.
हं राहुल बस, पिक्चर पाहता पाहता खायचंय. तुला मोठं ताट, बरं तुला मोठं ताट. हं अंशूला मोठं ताट दिलंय मी. आता अंशू याच्यामध्ये जेवणार. हं
पप्पा बाय तिथं मध्ये जाऊते. अंशू तो चमचा नको घेऊ, तो चमचा दे, मी लोणच्याला आणला.
तू मला जेवायचं नाही दादा.
नाही मा.
मी तुला परत देते.
आता आम्ही सर्वजण बाहेरच्याच ओट्यावरती ना हवेशीर मस्त जेवण करायला बसलेलो आहे. अर्चनाने मसाले भात केला होता आणि मला मसाले भातासोबत ना लोणच्याचा खार खूप आवडतो खायला. आणि इथे तिळाची चटणी पण मस्त झालेली होती करून, एकदम मस्त रंग आलेला आहे चटणीला. आणि थोडीशी ना हवेशीर ठेवली थंड व्हायला, कारण मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर ती थोडी गरम असते ना, गरम होते म्हणून थंड केल्यानंतरच मग ती पॅकेटमध्ये भरल्या जाईल. ही तिळाची चटणी तुम्ही दोन तीन महिने आरामशीर अशी एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकता, खूप मस्त ला राहते. आमची सर्वांची जेवणं पण झाली आणि चटणी पण थंड झालेली होती. तर बाहेरच ओट्यावरती आता ही सर्व चटणी पॅकिंग करायला घेतलेली आहे.
छोटासा इलेक्ट्रिक वजन काटा आहे, तर त्यावरती ना अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव पाव किलोचे पॅकेट बनवायचे, कारण बऱ्याच ताईंनी ना पाव पाव किलो सर्व काही चटण्या घेतलेल्या आहे आणि काही ताईंनी ना अर्धा किलो एक किलो अशी पण ऑर्डर दिलेली आहे, तर त्यांना दोन दोन चार चार पॅकेट पण पॅकिंग करून दिले जाते. राहुल ना अर्चनाला शिकवतोय सिलिंग कशी करायची आणि सागर भाऊ ना प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये चटणी भरतोय आणि वजन करतोय. तर सर्व काही कामाला लागलेले इथे. अर्चनाचा आणि सागर भाऊचा हा छोटासा गृहउद्योग चटण्यांचा सुरू झालेला आहे. आज शुभारंभ झालेला आहे, त्यामुळे त्यांना आम्ही दोघं सर्व काही सांगत होतो कसं करायचं, कशी पॅकिंग करायची. आज पहिलाच दिवस होता ना, त्यामुळे मग आम्हाला तिथे थांबावं लागलं. उद्यापासून त्यांची ते सर्व काही करून घेतील. आणि आज पण मी इथे स्क्रीनवरती तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर चटणी ऑर्डर करायची असेल ना तर या नंबरवरती फक्त मेसेज करा, कॉल करायची आवश्यकता नाही, कारण मेसेज केल्यानंतर आहे ना तुम्हाला आपोआप जी लिस्ट केलेली आहे ना आम्ही रेटची ती सर्व काही आपोआप येईल. त्यामुळे तुम्ही फक्त हाय मेसेज किंवा कसाही मेसेज करा.
असा आवाज आला का आपण थोडंच दाबायचं.
सागर दादा पण लागलाय कामाला.
हो, अहो काय तुमचं राहुल,
आज पहिलाच दिवस होता. पहिल्या दिवशी पाच किलो तिळाची चटणी इथे केली आहे. इतका खमंग वास सुटलाय चटणीचा आणि खूप मस्त झाली, खूप टेस्टी झाली आहे.
या साईडने डबल पॅकिंग करायची,
आता ते तिळाची चटणी ना पॅकिंग करताय अर्चना, सागर दादा सर्वजण बसले, आई पण मदत करते.
डबल पॅकिंग करायची आणि ती बाजू खाली घाल.
राहुल नाही ना शिकवतोय मामीला पॅकिंग कशी करायची, कारण ते फिलिंग मशीन आहे ना जरासं थोडं खराब आहे, त्यामुळे मस्त झालंय, मस्त चालू आहे काम. यावेळेस सागर दादा टी व्ही बघत असतो, पण आज कामाला लागलाय. <laughs>
पिक्चर चालू दाखव ना.
इथून बघतोय, इथं बसल्या बसल्या टीव्ही बघतोय.
आम्हाला टीव्ही शिवाय दुसरं करमत नाही.
कुठं ठेवतो हे सोप्यावर का?
त्याला काय होतं?
मस्त सर्व काही चटण्यांची पॅकिंग झाली आहे. आता वाजले साडे दहा, चार साडेचार तास लागले एवढी चटणी बनवायला. सर्व काही पॅकिंग झाली आहे. जवळपास सात किलो तिळाची चटणी बनवली आज आणि उद्या बाकीची बनवेल. आता राहुल आणि मी आम्ही दोघे पण चाललोय. जाऊ का ग? आता उद्या तुम्ही मस्त बनवा चटणी, खुरसणीची उद्या बनवणार आहे आई. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. Bye bye, good night. चल.